राधनी वुमन वेलफेअर असोसिएशन आणि व्यास क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाही विश्वास गतिमंद मुलांचे केंद्र या शाळेतील विद्यार्थ्यांसोबत पुस्तक हंडी साजरी करण्यात आली. दहीहंडी म्हणजे हल्ली फक्त थरांवर थर ही संकल्पना मोडीत काढून समाजातील प्रत्येक स्तरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, या उद्देशाने राधनीच्या कार्यकारी संचालिका वैशाली गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा छोटासा परंतु एक भावनिक उपक्रम आहे. वाचन संस्कृती समजल्या वाचन संस्कृती समाजातल्या प्रत्येक घटकांमध्ये रुजावी यासाठी व्यास क्रिएशन गेली चार वर्ष हा उपक्रम विश्वास संस्थेसोबत करत आहे. विश्वास संस्थेच्या ट्रस्टी ज्योत्स्ना प्रधान आणि मुख्याध्यापिका मीना क्षीरसागर यांनी विश्वास संस्थेतील मुलांच्या उद्योगशील वृत्तीला चालना देण्यासाठी संस्थेमध्ये विविधांगी उपक्रम कायम राबवले जात असल्याचे सांगितले. मुलांनी बनलेले मुलांनी बनवलेले लोकरीचे रुमाल, फुले, ॲक्रेलिक रांगोळ्या या सगळ्या वस्तूंची खरेदी करून राधनी सभासदांनी मुलांच्या उद्योगशीलतेला प्रोत्साहित केलं आहे. सर्व मुलांना खाऊचे वाटप करून व्यास क्रिएशन प्रकाशित बालसाहित्य पुस्तकरूपी भेट देण्यात आले. पुस्तक पाहून आणि सर्वांना भेटून मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद हा पाहण्यासारखा होता. मुलांच्या उद्योगशीलतेला कायम प्रोत्साहन मिळावे आणि त्यांना त्यांच्या काय कायम सम आणि त्यांना त्याच्यातून कायम समाधान मिळत राहावे म्हणून असे उपक्रम राबवण्याचे आवाहन विश्वास संस्थेच्या मुख्याध्यापिका मीनाताई क्षीरसागर यांनी केले. आब आगामी काळात असे विविध सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम राधनी वुमन वेलफेअर असोसिएशनतर्फे आयोजित केले जातील, असंही राधनीच्या कार्यकारिणी संचालिका वैशाली गायकवाड यांनी सांगितले.